Eknath Khadse हे अडचणीत आहेत. Rohit Pawar आंनी म्हटलंय, भाजपकडून खडसेंना जेलमध्ये टाकण्याचा डाव आहे. भीतीपोटी खडसेंचा भाजप प्रवेशाचा हा निर्णय आहे असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. Rohit Pawar यांची ही प्रतिक्रिया आली. Eknath Khadse आता भाजपमध्ये जाणार आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा होऊ लागल्यात, प्रतिक्रिया येऊ लागल्यात. Rohit Pawar यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. Eknath Khadse हे अडचणीत आहेत आणि भाजपकडून खडसेंना जेलमध्ये टाकण्याचा डाव आहे, त्यामुळे भीतीपोटी खडसेंचा हा भाजप प्रवेशाचा निर्णय आहे असं Rohit Pawar म्हणाले.
भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता. म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा.